बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
भाजपच्या जाहिरातींमध्ये राजर्षी शाहू महाराजांचा फोटोच गायब. विचारधारेचा मंत्र निवडणुकीपुरता. विधानसभा निवडणुकीवेळी महायुती आणि महाविकास आघाडीकडून जोरदार प्रचार करण्यात आला. या विधानसभा निवडणूक युद्धात शेवटी महायुतीने झेंडा रोवला. या निवडणूक प्रचारादरम्यान महायुतीकडून अनेक मोठमोठ्या नेत्यांच्या सभा झाल्या. गल्लीपासून ते महाराष्ट्रात महायुतीच्या उमेदवारांच्या अनेक सभा, प्रचार दौरे, बैठका पार पडल्या. या प्रत्येक दौऱ्यात तसेच सभेमध्ये शाहू, फुले, आंबेडकरांच्या विचारांवर चालणारी माणसं आहोत असं महायुतीकडून ठासून सांगण्यात आलं. यानंतर विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला आणि कोल्हापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रात महायुतीची सत्ता आली. त्याच महायुतीचा आज मुख्यमंत्री शपथविधी सोहळा आझाद मैदान येथे पार पडणार आहे. या सोहळ्याचं निमंत्रण जिल्ह्यासह महाराष्ट्रातील अनेक माध्यमांमध्ये देण्यात आलं आहे. मात्र आता या निमंत्रणामध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा फोटोच गायब आहे. शपथविधी सोहळ्याच्या आधीच राजर्षी छत्रपती शाहू महाराजांना विसरल्याचे चित्र याच निमंत्रण जाहिरातीमधून दिसून येतं. विशेषतः कोल्हापूरसारख्या शाहूंच्या विचारधारेच्या मायभूमीत देखील हेच झालं आहे. शहरातील शहाजी कॉलेज परिसरात लावण्यात आलेल्या डिजिटल बोर्डवर देखील राजर्षी शाहू महाराजांचा फोटो गायब आहे. हा देखील विषय आता चर्चेचा ठरला आहे. याबाबत सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट बाबा इंदुलकर माझा महाराष्ट्र न्यूजशी बोलताना म्हणाले,
महाराष्ट्रातल्या सर्वच वृत्तपत्रामध्ये आज भारतीय जनता पार्टीने जाहिरात दिल्या आहेत पहिल्या पानावर. सदरची जाहिरात आज मुंबईमध्ये जो नवीन शासनाचा शपथविधी होणार आहे त्याचं निमंत्रण आहे. ह्या जाहिरातीच्या सुरुवातीलाच महाराष्ट्रातल्या सर्व थोर आणि आदरणीय व्यक्तींचे फोटो आहेत, परंतु महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये ज्याला लोकराजा म्हटला जातो, ज्यांना रयतेचा राजा म्हटलं जातं, ज्यांना आरक्षणाचे जनक म्हटलं जातं, अशाच तुमच्या माझ्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा फोटो त्यातनं वगळण्यात आला आहे. दुःख असं आहे की सर्वच राज्यकर्ते स्वतःच्या भाषणाची सुरुवात शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊन करतात आणि नवीन शासन मात्र आता महाराष्ट्र थांबत नाही या मथळ्याखाली शाहू महाराजांचा फोटो तुम्ही वगळता. संशय आहे आम्हाला की गेल्या वर्षभरामध्ये कोल्हापुरामध्ये ज्या काही घटना, जातीय घटना घडल्या, शाहू महाराजांनी जे पुरोगामित्व जपलं, त्याला कुठेतरी तडा घालवायचा कोणाचा तरी डाव आणि विचार दिसतो, म्हणून आजच्या जाहिरातीमध्ये महाराजांचा फोटो वगळला नाही का असा प्रश्न आमच्यासमोर येतो. घटना आणि ही ज्याची कृती आहे ती अत्यंत वेदनादायक आहे, त्रासदायक आहे आणि माझ्या आणि महाराष्ट्राच्या आणि या देशाच्या प्रगतिशील राजाचा अवमान आणि अपमान करणारी आहे असं वकील म्हणून माझं मत आहे. नुकत्याच झालेल्या महाराष्ट्राच्या विधानसभामध्ये कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे जे आमदार म्हणून आले त्यांनी या आमदारकीच्या प्रचारामध्ये शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेऊनच भाषणाला सुरुवात केली होती. आज त्यांच्या जिल्ह्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये जे कोण शासन स्थापन करणार आहे ते त्यांच्या डोळ्यासमोर त्यांच्या छत्रपती शाहू महाराजांचा अपमान करत आहे. यावर कोल्हापुरातल्या या नूतन 10 आमदारांची भूमिका काय असणार त्यांनी जनतेसमोर एकदा स्पष्ट करणं आवश्यक आहे.
कोणताही नेता व्यासपीठावर भाषण करताना भाषणाची सुरुवात शाहू फुले आंबेडकर अशी असते. मात्र या शाहू महाराजांना माध्यमांच्या जाहिरातीमध्ये आणि डिजिटल फलकावर भारतीय जनता पार्टी त्यांचा फोटो लावण्यास विसरली. विचारधारेचा मंत्र केवळ निवडणुकीपुरता होता का, असा प्रश्न यावेळी उपस्थित होत आहे. माझा महाराष्ट्र न्यूजसाठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता पवार, कोल्हापूर.